तर मी आशा करते सगळेजण मजेत असतील. तर आज लाईव्हला टपाटपा येतील, पटापटा येतील. तर जेवण झाले का सगळ्यांचे? कसे सगळेजण? मजेत असतील अशी मी आशा करते. आणि आज आम्हाला खूप पाऊस झाला, तर तुम्हाला कसा किती पाऊस झाला? तर आम्हाला खूप म्हणजे पाऊस असं झाला का आमचं आलं लागवड आम्ही सकाळ ते संध्याकाळपर्यंत पूर्ण केली. मध्ये उन्हाचा थोडा गॅप घेतला आणि त्यानंतर 4 वाजता परत केली ना, तर सगळं आलं झाकून आलं. आमची लागवड पूर्ण झाली. त्यानंतर संध्याकाळी 7-7:30ला खूप पाऊस आला, तर आमची आलं लागवड भिजायचं काम नाही पडलं आम्हाला, कारण की पावसानेच खूप भिजलं आणि एकदम मस्त काम होऊन गेलं. तर नाहीतर मग काही माणसाला स्प्रिंकलर जोडावं लागलं असतं, पैप व्हावं लागले असते, परत मग मोटर चालू करावं लागले असते, कुठं नाही झाले असते. तर पावसाने खरंच निसर्गावर निसर्गावर जर अवलंबून असलं ना, तर म्हणजे पाऊस जर वेळेवर जर पडला तर जास्त पिकाला पाणी द्यायची गरज पडत नाही आणि सगळं शिवार हिरवगार होऊन जातं त्यांना. तुम्हाला माहिती निसर्गाचं वातावरण म्हणजे कसं असतं नियम, तसं आपल्या पाण्याने भरले नाही जाणार एवढं, तर इतकं त्या पाण्याने, पावसाच्या पाण्याने पूर्ण शिवार भरल्या जातं. आणि खूप असं जिथं नको म्हणलं तिथं पाणी पडतं. आणि आपलं कसं मोजकं पाणी असतं घरचं, मोटर चालू करायचं काही टायमाला कंटाळा करतं, नाहीतर मग नाही चालू झाली तर सुकतं पीक. तसं पावसात तर पीक एकदम टवटवीत राहतं. त्याच्यामुळे आमच्या अद्रकीला आज तर एकदम मस्त काम झालेलं आहे. ज्यांनी कोणी लाईक केले नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, असेल तर व्हिडिओ आवडले तर लाईक करा. आणि आता लाईव्हला पटापटा चला. जेवण झाले का सगळ्यांचे? सगळ्यांना रामकृष्ण हरी मंडळी. कुठून बोलतात ते पण सांगा, कारण की ते कसं कळत नाही लाईव्ह किती लांब गेली किती नाही, त्याच्यामुळे म्हणते. लाईक करून पुढे चला, टप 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 टप.
जेवण सगळ्यांचे झाले असतील, कारण की आता खूप वेळ झाला ना, आता 9:45 वाजत आले जवळपास, त्याच्यामुळं जेवण तर आवरत आले असतील. आम्हालाच आज लेट झालं आहे, कारण की आज आले लागवड पूर्ण करून घेतली नाही तर मग तो चिखल ओढायचा दतळीना खूप म्हणजे त्रास होतो माणसांना पण आणि आपल्याला पण. आपल्याला बी चिखलाचं सगळ्याला कामं करावं लागते ना. त्याच्यापेक्षा ना पावसाच्या अगोदर काम झालेलं ते योग्य असतं, आणि नाहीतर मग चिखलाचं काम करायचं म्हणल्यावर मग पोटऱ्या भरात्या, खूप म्हणजे त्रास होतो. त्याच्यापेक्षा आहे ना मग कोरड्यात काम झालेलं कधी पण योग्यच असतं. आणि मी जे शेतकरी त्यांना पण सांगू शकते का कोरड्यात काम करणं एकदम योग्य आहे, कारण की आता आम्हाला तर आता बैलजोडी तर नाही यंदा कामाला, त्याच्यामुळं मग आम्हाला ट्रॅक्टरनी काही असं काही तसं काहीच करावं लागेल यंदा. तर मागच्या वर्षी आम्ही बैलजोडीनं का अद्रकला सऱ्या पाडल्या त्या खट्ट्या, आणि यंदा तसं नाही. यंदा आम्ही ना एकदम साध्या पद्धतीनं आम्ही ट्रॅक्टरच्या साहाय्याने केलं तर एकदम भारी झालं. आणि त्याच्यात झालंच झालं, त्याच्यात पाऊस पण इतका मोक्यावर पाऊस झाला ना, तर बास लगे लागवड झाली, एका तासात लगे पाऊस आला. तर हे काम योग्य झालं आमचं वलं. आता कोरड्यात माती ओढून झाली आणि वल्ले चिखला पाण्याचं तर ताणच नाही राहिला काही जायचा न्यायचा. तर मस्त काम झालं आहे आमचं आता. तर तुमच्या झाल्या का लागवडी तुमच्याकडं? आमच्याकडं फक्त आल्याचीच झालेली, बाकीच्या कोणत्याच पिकाची झालेली नाही लागवड. तर आलंच योग्य ना झाली, कारण की ती लवकरच करावं लागत दर्शी थोडीशी, जूनमध्येच असती तिची लागवड. तर मागच्या वर्षी आमची झालती आलं लागवड किती 10 जूनच्या पुढं लागवड झाली, तर ह्यावेळेस 7 जूनच्या अगोदरच लागवड झाली. आदल्या दिवशीच आज संपून गेली आमची लागवड. तर आम्ही 3 दिवसापासून लागवड करीत होतो. 3 तुकडे होते आमचे, छोटे छोटेलेच होते, पण मग झाली लागवड एकदम व्यवस्थित झाली. आणि कारण की मध्ये 2 दिवस पण बंद ठेवली ती, अगोदर केली ती आम्ही चालू, तर ऊन खूप पडलं आणि पाऊस पण उघडल्यावर झालता दर्शी. तर असं माणसाला चिंता वाटत होती का येतो कोण पाऊस जर नाही आला तर मग आपलं पीक वर पडून जाईल. तर म्हणून मग आम्ही ना 2 दिवस बंद ठेवली आणि आज पण दुपारी बंद ठेवली, कारण की ऊन खूप पडेल होतं. उन्हाचं काम नाही होतं एवढं, तर काही ते वडायचं माती म्हणल्यावर घाम घाम निघतो माणसाचा. आणि ते दत्ताई वाढणारे माणसं काय करतात, नुसतं पाणीच मागतात प्यायला. मग त्याच्यापेक्षा म्हणलं उन्हाचं थांबून घ्या. 4 वाजता परत सुरुवात केली आम्ही, म्हणजे 3 वाजल्यापासून सुरुवात झाली खतं बितं भरायला सगळ्यांनी. तर खतं पण भरलं. तर आम्ही ह्यावेळेस शेणखत कमी म्हणजे कमी टाकलं, म्हणजे टाकलं पण थोडं लांब व्हायचं होतं म्हणून मग थोडं मापतच पडलं. आणि सॉईल चार्जेसचा ते पण टाकलं आम्ही. आणि ह्यावेळेस काय थोडं भाव कमी असल्यामुळं थोडं खर्च कमी केला आम्ही पण यंदा. तर बेसल डोस नाही टाकला आम्ही फक्त, आणि तर शेणखत टाकलं आणि सोईल चार्जर पण टाकलं. तर ते योग्य झालं एवढंच, कारण की सगळ्यांचंच झालं का का आपण लय खर्च केला का भाव कमी भेटतो, लय खर्च केला का भाव कमी भेटतो. पण मग असं काही नसतं, कारण की माल जादा झाल्यावर भाव कमीच होणार ना. आता ते तर सगळ्यांनाच माहिती आहे, कारण की माल जादा निघल्यावर, आवक जादा झाल्यावर भाव कमी भेटतो. पण मग जरी जरी कमी भेटतात, पण मग आपला माल पण चांगला निघत होता ना. कमी निघला नाही, जास्त नाही, जास्त निघला ना, त्याच्यामुळे मग परवडते अद्रक पण. आणि तसं दुसरं पीक कांदे म्हणा, तर कांद्याचं काय सडकं पीक असतं. त्या कांद्याचं कसं असतं, त्या कांद्यामध्ये किती वेळेस हात जातील ते सांगता येत नाही. कांदे म्हणजे जर बघितले ना कांदे, तर ह्या बा लावायच्या वेळेस रोप चिमटायला पण त्यातलं चिमटून घ्यावं लागतं. लावा म्हणा, पेरले म्हणा, तरी पण एकदा तरी एक हात द्यावाच लागतो. आणि त्याच्यानंतर लावायचं म्हणलं ते उपटणं, लावणं, कापणं, परत त्याची लागवड करणं, ते दोनदा खुरपणं. मग खुरपल्यानंतर ते तर झालं 4-5 वेळेस. खुरपून झाल्याच्यानंतर परत त्याला काढायच्या वेळेस तेव्हा काढायचं, कापायचं, पोळ मारून ठेवायची. आणि ती पोळ झाकून पाकून ठेवल्यानंतर मध्ये परत वारा वावदानाचे दिवस येतात, परत ते उचलायचे, चाळीपाशी आणून टाकायचे, चाळीपासून परत चाळीत टाकायचे, तो एक कुटाणा. <laughs> आणि चाळीत टाकल्यानंतर मार्केटला भरून न्यायच्या टायमाला ते परत भरून न्यायचे. आणि ते होत नाही, तिथून मार्केटवरून परत आपल्या हातात चिरायला येणार, तेव्हा तेव्हा कांदा संपणार नाही का. जेव्हा कांदा चिरू तेव्हा संपणार. असं इतके वेळेस त्या कांद्यामध्ये हात जातात. आणि त्याच्यात ते कमी निघतात, काहीची सड होती, काहीची मुळकूज होती. त्यानंतर मग मुळकूज झाल्याच्यानंतर थोडंफार काही ना काही असतात. आणि थोडं थोडं डॅमेज जरी झाला, त्याला आपलं खुरपाचा टच जरी लागला तर तो कांदा सडतो. मग त्याच्यापेक्षा आम्ही असं म्हणजे नियोजन केलं का थोडंसं थोडं हे पीक, काही ते पीक, काही मक्का. आता सोयाबीनचं काय आमच्याकडे करती नाही. आणि कपाशीचं पीक तर पूर्ण कमी झालेलं आहे, कारण की सगळे अद्रकी लावतात. अद्रक पण लावली ह्या वर्षी, पण मागच्या गेल्या वर्षी पण खूप होती. <coughs> आणि त्यानंतर अद्रकीचं झाल्याच्यानंतर परत आम्ही कांदा, उन्हाळ कांदा, लाल कांदा, भुईमुग पीक घेतो. ते एवढे पिकं परवडतात आपल्याला, कारण की भुईमुग घरामध्ये शेंगा शेंगदाणे लागतात, म्हणून भुईमुग पीक परवडतं थोडंफार. पायल्या दोन पायल्या आपल्या घरा विकतो. आणि लाल कांदा म्हणा, चांगला कांदा म्हणा, पेरता येतो नाही तर आपण नंतर जर आपण हे कपाशीचं पीक जर म्हटलं तर कपाशीचे भाव 6-7 वर आलेले आहे आता. कपाशीचे भाव नाही परवडत, कपाशी लावायला परवडत नाही आणि वेचायला परवडत नाही, वेचायला कोणी येत पण नाही. त्याच्यापेक्षा आपल्याला अद्रक आणि.